उद्या सुट्टी जरी असली तरी शासनाने नॉमिनेशन दाखल करण्याची मुभा दिलेली आहे. त्याच्यामुळे आज, उद्या आणि परवा असे 3 दिवसामध्ये आमचे जवळजवळ 9 उमेदवारांचे नॉमिनेशन या ठिकाणी दाखल होतील. आज आम्ही निखिल प्रभाकर पाटील याचा उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे.
नगराध्यक्ष पदासाठी
आमच्याकडे नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा उमेदवार उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे आज किंवा उद्या आम्ही तो उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. निश्चितच पण आम्हाला खात्री आहे की वाडा नगरपंचायतीमध्ये आम्हाला बहुमत मिळेल आणि नगराध्यक्ष हा आमचाच होईल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
सर, युती संदर्भात काय तुमची भूमिका?
युती संदर्भात आम्ही कुणाच्याही बरोबर बसायला तयार आहोत. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या बरोबर तयार आहोत. आम्ही इतर पक्षांच्या बरोबर सुद्धा बसायला तयार आहोत. आम्ही एक पाऊल पुढे टाकून आम्ही युतीसाठी तयार आहोत.